नमस्कार मित्रांनो, Dr. Yogesh Shinde सरांच्या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पेशंटच्या भावना आपल्यापर्यंत पोहोचत असतो. दरवेळेस आपल्यासोबत नवीन दाम्पत्य असतं, त्यांचं कुटुंब असतं. अशाच प्रकारे आज आपल्यासोबत नवीन दाम्पत्य आहे, त्यांचं नाव नवपुते कुटुंब आहे आणि आपल्यासोबत श्रद्धाताई आहे. त्यांना 3 वर्षानंतर मुलगा झालेला आहे. नॅचरली प्रेग्नन्सी राहिली होती आणि डिलिव्हरी पण नॉर्मल झाली. दादा, मी तुम्हाला पहिला प्रश्न विचारतो, आपलं नाव, पत्ता सुरुवातीला सांगा.
बरं. नमस्कार, माझं नाव ईश्वर अशोक नवपुते, राहणार घारदोन, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर.
आणि आपल्याला मी अँड मम्मी हॉस्पिटलची माहिती कशी भेटली दादा?
आम्ही पहिल्या वेळेस मुलीच्या वेळेस आलो.
अच्छा, मला माहिती होतीच.
हो, माहिती होती हॉस्पिटलची आधी, कारण आम्ही इथलेच आहे ना जवळ.
हो.
15-20 किलोमीटरवर गाव आहे आमचं.
पूर्ण हॉस्पिटल Dr. Yogesh Shinde सरांची ट्रीटमेंट कशी आहे, आपल्या स्टाफचा रिस्पॉन्स कसा आहे?
सगळं चांगलं आहे, ट्रीटमेंट पण चांगली आहे, हॉस्पिटलचा रिस्पॉन्स पण चांगला आहे, सुविधा चांगली आहे, डॉक्टर सगळे चांगले आहे.
अच्छा, मग पूर्ण तुमचं कुटुंब समाधानी आहे?
हो.
सगळं नॉर्मल चांगलं झालं?
हो.
पूर्ण कुटुंब एकदम आनंदात आहे.
हो.
ताई, तुमच्या काय भावना आहेत, कसं वाटतं तुम्हाला? दोन शब्द.
चांगलं वाटलं.
सगळं चांगलं आहे, व्यवस्थित आहे आणि डॉक्टर हुशार पण खूप आहे.
हा, तुम्हाला पूर्ण गायडन्स केलं, विश्वास दिला सरांनी.
हो, सरांनी विश्वास दिला त्यामुळेच मी इथं आले. पहिल्या मुलीच्या वेळेस पण मी इथंच झाले होते डिलिव्हरी माझी आणि त्या विश्वासावरच मी परत एकदा इथं आले.
ठीक आहे. मी शेवटी मी अँड मम्मी परिवाराच्या वतीनं या कुटुंबाचं अभिनंदन करतो. त्यांना भावी आयुष्यासाठी त्यांना व त्यांच्या बाळांना शुभेच्छा देतो आणि ते इतर अजूनही गरजेचे पेशंट असतील, लोक असतील, त्यांना आपल्या हॉस्पिटलची माहिती देतील अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि धन्यवाद देतो.
धन्यवाद.